नमस्कार, माझे नाव उर्मिला सामंत. मी डोंबिवली पूर्व येथे राहते आणि आरोग्यनीती संस्थेची रानभाजी स्पर्धेचं मला आमंत्रण माझ्या मैत्रिणीच्या सोर्सने मिळालं आणि मला असं वाटलं आपणही रानभाजीचा एक प्रकार करून दाखवावा. डोंबिवलीला माझ्याबद्दल मी थोडी माहिती सांगते. डोंबिवली येथे माझा मसाला मॅन्युफॅक्चरिंगचा व्यवसाय आहे आणि माझ्या मसाल्याचं नाव आहे मसाला टोकरी. हा माझा ब्रँड आहे आणि ॲमेझॉनवर, मॉलमध्ये, वेगवेगळ्या लोकल मार्केटमध्ये पण माझे मसाले जातात. विविध प्रकारचे मसाले कांडप मशीनवर कुटलेले, 100% प्युअर आणि प्रांतिक मसाले आम्ही बनवतो. पावभाजी, छोले, सांबार असे विविध प्रकारचे मसाले आम्ही बनवतो. तसंच मला रेसिपी बनवून त्याचे व्हिडिओ टाकायची पण आवड आहे आणि तशात हे नवीन रानभाजीचा विषय तर माझ्या जिव्हाळ्याचे आहे. कारण रानभाजी म्हणजे काय, तर जी शेतकरी खास करून लावत नाही, पण डोंगराळ भागात, जंगलात, शेतात असे ती आपोआप पावसाने रुजून येते आणि त्याच्यात भरपूर जीवनसत्व असतात, प्रोटीन्स असतात आणि चव तर बेमालूम असते. लहानपणी आजीकडे, आईकडे खूप या रानभाज्या आम्ही खाल्ल्या आहेत, पण माझ्या मुलांना त्या किंवा आताच्या मुलांना त्या रानभाजीची ओळख किंवा सुनांना ह्या रानभाजीची ओळखही नाही आहे. पण खेडेगावात आपण गेलो तर अजूनही या विविध प्रकारच्या रानभाज्या खायला मिळतात आणि त्यांचे जे प्रोटीन्स असतात ते अक्षरशः आपल्याला वर्षभर पुरून उरतील असे पुन्हा येणाऱ्या पावसाळ्याची आम्ही वाट बघतो. आमच्या ओळखीचे आहेत, निरनिराळ्या त्याच्या रेसिपी बनतात. आज मी एक त्याच्यातली एक रानभाजी निवडली, कंटोळी. ही भाजी या दिवसात अगदी थोडे महिनाभर येते, श्रावण महिन्यापर्यंत. ही एक अशी काटेरी फळं असतात, मी तुम्हाला दाखवू शकते. अशा प्रकारची कंटोळी मार्केटमध्ये तुम्ही पाहत असाल, सॉफ्ट असतात काटेरी दिसली तरी, आणि याची भाजी अतिशय चविष्ट होते. पण ह्याचा एक असा एक प्रकार आहे कंटोळ्याचं रायतं, जे मी माझ्या सासूबाईंकडे शिकले. तर कंटोळी थोडीशी जाळीवर ठेवून जाळायची जवळजवळ आणि नंतर त्यापासून हा चविष्ट पदार्थ बनतो आणि अतिशय पौष्टिक. श्रावण महिन्यात आपण उपास करतो तेव्हा असं चमचमीत चटणी, रायती, कोशिंबिरी, पापड, लोणची याच्यावर आपला भर असतो. त्यावेळी आपल्याला हे रायतं आपल्या पानात असेल तर त्याची चव आणि आपला जीवनात अतिशय स्वाद वाढवणारी अशी ही कंटोळ्याची भाजी आहे. त्याच्यात फायबर आहे, विटॅमिन्स आहेत, खनिजे आहेत आणि त्या फायबरमुळे आपली पचनशक्ती सुधारते, तोंडाला रुची येते. तर आज आपण ह्या कंटोळ्याचं रायतं बघणार आहोत. तर त्याच्यासाठी जे इन्ग्रेडियंट्स लागतात ते अतिशय साधे, घरात उपलब्ध असणारे आणि सोपे आहे. त्याची रेसिपी पण अतिशय सोपी आहे, पण चव इतकी उत्कृष्ट आहे की तुम्ही अगदी आठवड्यातून दोनदा देखील करून स्वाद त्याचा घेऊ शकता. मी तुम्हाला याचे इन्ग्रेडियंट्स दाखवते. कंटोळी 7-8 लागतात. ती जर कोवळी लहान घेतली तर त्याच्यात बी नसते. काही वेळेस अशा मोठ्या कंटोळ्यामध्ये बी असू शकते जी काढून टाकावी लागते. ती कदाचित पिकलेली असेल किंवा परिपक्व झालेली असेल, मोठी असेल तर ती अशी क्रिस्पी असते आणि ती वाटण्यात जर आली तर आपल्याला त्याची त्रासदायक असते, दाताखाली येते. त्यामुळे अशा साईजची अशी कोवळी कंटोळी जर आपण घेतली तर त्यातली बी वाटून जाते आणि कळतच नाही. त्याच्यानंतर ह्या पोपटी मिरच्या घेतल्या आहेत 3-4, त्याचे तुकडे करून, मीठ, आल्याचे तुकडे, 2-3 आल्याचे तुकडे घालायचे, वाटीभर ओलं खोबऱ्याचं चव आणि दही. पाणी घालायचं नसतं या रायत्यात. पण ह्याची खुमारी जेव्हा आपण हे कंटोळे भाजून थोडेसे धुवून आपण ह्याचं रायतं बनवतो तेव्हा ते जे त्याचा जो आस्वाद असतो तो न विसरणार. मी जेव्हाही पहिल्यांदा ही खाल्ली त्याच्यानंतर दरवर्षीच्या पावसाळ्यात कंटोळे आले की त्याची भाजी पण बनवतात, ती पण अतिशय टेस्टी होते. पण हे कंटोळ्याचं रायतं आहे ना, हे माझ्या मैत्रिणींना, माझ्या इतर माहेरी हे कोणालाच माहिती नाही, पण माझ्या सासूबाईंचं रायतं ते फेमस आहे. त्यामुळे मी जेव्हा माहेरी जाते तर माझी वहिनी अगदी आग्रहाने हे रायतं बनवायला सांगते आणि माझी भाची कंपनी ती तर अगदी लट्टू आहे या रायत्यावर. तर बघा, आज मी तुम्हाला याची रेसिपी दाखवते, तुम्हाला पण आवडते का बघा. तर आता आपण ही रेसिपी सुरू करूया. तर आता आपण कंटोळे भाजून घेऊया आपल्या जाळीवर. मी तुम्हाला ही रेसिपी अतिशय सोपी आहे, कोणीही करू शकता. हे कंटोळे बऱ्यापैकी भाजायचे आणि नंतर ते थंड पाण्यात टाकायचे, धुवून घ्यायचे व्यवस्थित. अशी जाळी मिळते त्याच्यासाठी, ज्याच्यावर आपण भरलं वांग करतो किंवा पापड भाजू शकतो. अशी जाळी असते दांडीवाली, त्याच्यावर ही कंटोळी भाजून घ्यायची. अशाच प्रकारे ना अळू, चवळीचा पाला, भोपळ्याचा वेल, नंतर आणखीन काही भाज्या येतात अशा या पावसाळ्यात. एक भाजी येते रानभाजी, त्याची आम्ही अशी छान भाजणीची भाजी करतो. अशी टोकदार त्याला ती वेल येते जंगलात.
आणखीन एक रानभाजी येते, त्याला शेवरं म्हणतात. ती मोस्टली कोकणातली लोकांना माहिती आहे. तर ती शेवरं साधारण केळफुलासारखं असतं सोलायला, आणि ते सोलून त्याची ते पाण्यात टाकायची, चिरून रात्रभर भिजवायची, सकाळी ती छान पिळून घ्यायची आणि त्याला कांदा खोबऱ्याचं वाटण लावून ती भाजी करतात. इतकी टेस्टी होते. मोस्टली मालवण, कणकवली त्या बाजूच्या रत्नागिरीच्या लोकांना ती माहिती असते. ही कंटोळ्याची आपली शहरात दिसते जास्ती करून, म्हणजे मुंबईत असते, माहितीची असते ही भाजी. पण अशा पालेभाज्या खूप आहेत, रानभाज्या, ज्या लोकांना स्वादिष्ट लागतात आणि माहीत असतात. कोणी पिठलं करतात त्याचं, कोणी मऊ शिजवून भाजी करतात, सूप करतात किंवा रायतंही करतात. तर आज मला हे कंटोळ्याचं रायतं तुम्हाला दाखवायचं आहे. पूर्णपणे ही कंटोळी अशी जाळली पाहिजे, म्हणजे त्याचा वरचा ग्रीन कलर पूर्ण ब्लॅक होईपर्यंत ती जाळावी लागतात. आणि अशी त्याचा तो थोडासा स्मोकी फ्लेवर येतो आपल्या रायत्याला. स्वच्छ धुवून घ्यायची, काळा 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 पाणी जातं सगळं. मला असं वाटत नाही की मी कुठेच हा प्रकार बघितला. मी जेवढ्यांना सांगते ना कंटोळ्याचं रायतं केलं, त्यांना जरा असं वेगळं वाटतं, मला रेसिपी विचारतात. आता आपली कंटोळी ही छानपैकी भाजून झाली आहे, तर मी गॅस आपला बंद करते. काही अशी ती फुटतात स्टीममुळे अशी. तर आता आपण हे पाण्यात टाकूया आणि छान वॉश करून त्याचं रायतं बनवूया टेस्टी. गरम आहेत. आणि आपण पुढची रायत्याची तयारी केलेली आहे, ते आपल्या मिक्सरच्या भांड्यात ते प्रमाणात काढून घेऊया. एवढं ओल्या नारळाचा चव घ्यायचा एक वाटीभर, त्याच्यामध्ये आल्याचे 2-3 तुकडे, 2-3 मिरचीचे तुकडे, चवीपुरते मीठ, त्याच्यानंतर दही, 2 ते 3 चमचे. आणि आता आपली ही कंटोळी बऱ्यापैकी थंड झाली आहे, ती जरा वॉश करायची. ही सगळी कोवळी आहेत, त्यामुळे त्याच्यात काही बी नाही आहे जास्ती, पण असलीच तर आपण चेक करून ती काढून टाकायची. कोवळ्या बिया चालतात, जरा लाल झालेल्या पिकलेल्या बिया नाही चालत. आता आपण हे रायतं बनवून घेऊया. आता आपण हे ग्राइंड करून घेतोय. आता अतिशय छान कलर आलाय, परफेक्ट, आणि टेस्ट अतिशय छान कलर आलाय, परफेक्ट, आणि टेस्ट पण अशीच असणार आहे. आता आपण झालेलं रायतं काढून घेऊया. हे रायतं वरण भात, भजी, पोळी, भाकरी कशाही बरोबर अतिशय टेस्टी लागतं. मी आता हे ज्वारीच्या भाकरीबरोबर ठेवले आहे. कन्सिस्टन्सी एवढीच ठेवायची आणि त्या दह्यामुळे आणि त्या क्रंची कंटोळ्यामुळे हे अतिशय चविष्ट लागतं. आरोग्यनीतीच्या रानभाजी स्पर्धेसाठी मी हे कंटोळ्याचं रायतं करून दाखवले. अमित सरांचे अतिशय मनापासून धन्यवाद. त्यांनी आम्हाला गृहिणींना हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांची अतिशय आभारी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी लवकरच प्रयत्न करा, ट्राय करा आणि मला रिप्लाय द्या. धन्यवाद.